संगमनेर तालुक्यातील काकडवाडी येथे आज मंगळवार दिनांक तीन सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी बारा ते एक वाजेच्या दरम्यान येथील शेतकऱ्याच्या पाच शेळ्या बिबट्याच्या हल्ल्यात ठार झाल्या आहेत. येथील शेतकरी नामदेव काशीनाथ ढवळे यांच्या घरासमोर बांधलेल्या पाच शेळ्यांवरती दुपारच्या सुमारास बिबट्याने हल्ला चढवला. या हल्ल्यामध्ये शेळ्यांचा दुर्दैवी मृत्यू झाल्याने शेतकरी हतबल झाला आहे. तात्काळ सदर मृत्युमुखी पडलेल्या शेळ्यांचा पंचनामा वनाधिकारी कडनर यांनी केला. यावेळी ग्रामपंचायतचे सरपंच जनार्दन कासार, सदस्य अशोक मुळे तसेच ग्रामस्थ यावेळी उपस्थित होते. यांनी सदर परिसरामध्ये पिंजरा लावण्याची मागणी केली आहे, तर नुकसानग्रस्त शेतकऱ्याला मदत मिळावी अशी मागणी देखील त्यांनी यावेळी केली आहे. गेल्या अनेक दिवसापासून सदर परिसरामध्ये व गावामध्ये बिबट्याचा मुक्त संचार सुरू असल्याचं ग्रामस्थांच्या निदर्शनास आले होते. मात्र वन विभागाकडे कुठल्याही प्रकारची उपाययोजना सदर परिसरात केली नसल्याने आज या ठिकाणी मोठी दुर्दैवी घटना घडली आहे. आपलं पशुधन वाचवण्याचे शेतकऱ्यांपुढे मोठे आव्हान निर्माण झाले आहे. लवकरात लवकर सदर परिसरामध्ये पिंजरा लावण्यात यावा अशी मागणी ग्रामस्थांच्या वतीनं करण्यात येत आहे.
दुपारी बारा सव्वा बाराच्या सुमारास नामदेव काशीनाथ ढवळे यांच्या वस्तीवर या ठिकाणी बिबट्याने हल्ला केला आणि त्या हल्ल्यामध्ये पाच शेळ्यांचा या ठिकाणी त्यांनी नरडं फोडून मृत्यू झाला. आणि या ठिकाणी नामदेव काशीनाथ ढवळे त्यांच्या विहीरहून येत असताना त्यांनी त्या बिबट्याला बघितलं, त्यांनी आरडाओरडा केला, पण संबंधित या ठिकाणी लोक येऊपर्यंत त्यांनी पाचही शेळ्यांवर या ठिकाणी हल्ला करून पाच शेळ्यांची या ठिकाणी जीवितहानी केली. त्या कुटुंबावर एक मोठी आर्थिक नुकसान झाली त्या कुटुंबाची, म्हणून त्या कुटुंबाला वनीकरण विभागाकडून लवकरात लवकर आर्थिक सहकार्य करावं अशी मी वनीकरण विभागाला या ठिकाणी विनंती करतो. याआधीही चार ते पाच दिवसापूर्वी माझ्याही वस्तीवरून एक कुत्रं उचललं होतं, परंतु मी वनीकरण विभागाशी संपर्क साधला, परंतु त्यांनी सांगितलं दोन दिवस पिंजरा अडकलेला आहे, दोन दिवसानंतर पिंजरा लावू आपण. परंतु दोन दिवसानंतर पिंजरा लावू म्हणताच या ठिकाणी लगेचच संबंधित व्यक्तीच्या वस्तीवर या ठिकाणी बिबट्याने हल्ला करून पाच शेळ्यांच्या या ठिकाणी मृत्युमुख जीवितहानी केली. आणि त्याचबरोबर चिंचोली, काकडवाडी, नान्नज या ठिकाणी हायस्कूलसाठी जाणारे आमचे विद्यार्थी दररोज सकाळी सहा वाजता घराच्या बाहेर पडत असतात आणि अनेक वेळा त्या विद्यार्थ्यांचाही त्या वाघाशी बिबट्याशी संपर्क आला. म्हणून मी वनीकरण विभागाला या ठिकाणी विनंती करतो का तुम्ही लवकरात लवकर या ठिकाणी पिंजरा लावून त्या बिबट्याचं या ठिकाणी लवकरात लवकर बंदोबस्त केला पाहिजे, कारण की या ठिकाणी ठीक आहे शेळ्यांचं या ठिकाणी जीवितहानी झाली, परंतु त्या त्यामध्ये आमच्या कोणत्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी दुखापत होऊ नये याची वनीकरण विभागाने लवकरात लवकर दखल घेऊन आपली या ठिकाणी पिंजरा लावायची जबाबदारी या ठिकाणी पार पाडावी आणि त्या बिबट्याचा या ठिकाणी बंदोबस्त करावं अशी मी वनीकरण विभागाला या ठिकाणी विनंती करतो आणि समस्त ग्रामस्थांच्या वतीने विनंती करतो का लवकरात लवकर बिबट्याचा या ठिकाणी बंदोबस्त करावा.